नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बारामती येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नामदेव उमाजी ॲग्रीटेक यांच्याकडे त्यांची सवेरा नावाचा टोमॅटोची एक व्हरायटी आहे, सवेरा नावाची व्हरायटी त्यांची, तिच्याविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. आपण त्यांचे प्रतिनिधी आहेत सुरेश महाजन यांच्याकडनं ती माहिती घेऊया. सर, सांगा बरं.
नमस्कार. प्रथम मी सगळ्यांचं स्वागत करतो की हे चॅनल आमच्या इथं आलं आणि आमच्या स्टॉलला भेट दिली. आमचा कंपनी नामदेव उमाजी सीड्स ही 139 वर्षापासून आज काम करते. शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन प्रोडक्ट देते. भाजीपाल्यामध्ये शेतकऱ्यांना जे हवं आहे ते तंतोतंत द्यायचा प्रयत्न करते. आणि याचप्रमाणे आमच्या कंपनीच्या ब्रँडिंगमध्ये आज जिप्सी काकडी सगळ्या भारतामध्ये माहीत आहे. त्याच्यानंतर शकीरा मिरची सर्वांना माहीत आहे. झेंडूमध्ये सगळ्यात पहिलं वाण हायब्रिडमध्ये आणलं ते आमच्या कंपनीने नामदेव उमाजी सीड्सनं आणलेलं आहे. आणि आत्ता आपण जी बघताय टोमॅटो व्हरायटी, ही टोमॅटो व्हरायटी याचं नाव आहे सवेरा. आपण ही व्हरायटी बघू शकताय. याचा कालावधी लागण केल्यापासून 60 ते 65 दिवसामध्ये माल चालू होतो. फळाचं सरासरी वजन जे आहे ते तुम्हाला 80 ते 100 ग्राम भेटणार आहे. वर्षभरामध्ये तुम्ही ऑगस्ट ते फेब्रुवारी एंडपर्यंत तुम्ही ह्याची लागण करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करपा आणि रोगासाठी प्रादुर्भाव कमी होतो आणि व्हायरस टॉलरन्स व्हरायटी आहे. आणि उत्पादन सर्वसाधारण 40 ते 50 टन एक एकरामध्ये शेतकऱ्यांना मिळू शकतं. अशी ही शेतकऱ्यांसाठी एक उत्पादन भरपूर देणारी, पैसे कमवून देणारी ही व्हरायटी आहे. याच पद्धतीनं आमच्या कंपनीची शकीरा मिरची एक आहे, जी ड्युअल पर्पज म्हणजे लाल करायला म्हणजे वळवायला सुद्धा आणि ओली विकायला सुद्धा चालते. त्यामध्ये पण टॉलरन्स चांगला आहे, लांबी भरपूर आहे आणि उत्पादन त्याचंही भरपूर आहे.
सर, तुमचा हा जो सवेरा टोमॅटोची व्हरायटी आहे त्याची रोगप्रतिकार शक्ती थोडी चांगली आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
खूप चांगली रोगप्रतिकारक क्षमता आहे आणि ॲक्च्युली बंच न माल लागतो, त्यामुळे उत्पादन वाढते. बघू शकताय तुम्ही, 6, 7, 8 असे फळं लागली आहेत आणि सरासरी फळाचं वजन तुम्हाला 80 ते 100 ग्राम भेटणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर का टोमॅटोची लागवड करायची असेल तर सवेरा व्हरायटी निवडा. हे नामदेव उमाजी ॲग्रीटेक यांची व्हरायटी आहे. तुम्ही कुठेही सर्च करू शकता आणि त्या व्हरायटीविषयी तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.